चला, रत्नागिरीला घेऊन आम्ही फ्लॅटमध्ये आलेलो आहे, पण आम्ही पाहुण्यांना घेऊन आलो इकडे. दोन तीन पाहुणे आलेत आमच्यासोबत. पाहुणे नंबर वन.
कुठे जायचं?
आता जिकडे आपल्याला मन करायचं तिकडे जायचं आपल्याला.
कोणाच्या तरी ह्याच्यात ब्लॉकमध्ये.
चला मग मी स्टाफ घेऊन आलेलो आहे, कारण मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या फ्लॅटमध्ये
आमचं गेटअप बघा आज. आम्ही कामगार बनलोय. गाऊनवर आहे.
मी
क्लिनिंगसाठी सर्व.
हे चार माणसं राहतील का?
हा तुम्ही जाऊ, मी येईल पाठवून.
नाही राहतात.
हे चावी घे फ्लॅटची.
ये ये.
होईल का जागा?
हो, का नाही होणार, ये.
पोटा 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 दाबा आपली. चला, भरपूर जागा आहे आपल्या घरी, भरपूर जागा झालेली आहे. या
राम
हे बघ, सगळं इथेच टाकलं.
काय
बघा, आम्ही फ्लॅटमध्ये आलोय, पण जागा आहे काय?
जागा एक पण नाही.
आणि सर्व स्टँड बिंड तुटला.
कबाड बिबाड सगळं तिकडं.
कशी जागा ही रात्री आम्ही केली, हे पण मधीच ठेवलेलं त्यांनी.
हा.
हां या, तुम्हाला लाईट रात्री आलेलो.
तुम्ही सकाळ आला होता रात्री?
अगं, आम्ही इथे राहणार होतो आणि बघून आम्ही परत बंगल्यावर आलो.
इकडे या. आणि बेडरूममध्ये पण बघा सर्व पॅक झालेलं आहे, म्हणूनच आणलेलं आहे आम्ही आज. बघा सर्व स्टाफला घेऊनच आलो, कारण क्लिनिंगला भरपूर आणि सर्व अरेंजमेंट. जागा आहे, जागा पण लावलेलं नाही बरोबर त्यांनी कायच. सर्व तसे तर तसंच त्यांनी ढकललं आहे.
हे बघ बाथरूम.
समोरचा व्ह्यू.
हा बघ काकी, बाथरूम.
मला दाखव. हा.
दरवाजा बघ केवढा टाकायचा.
दरवाजे पण केवढे छोटे छोटे ना.
हा, आंघोळीचा बाथरूम.
हे वॉशरूम बाथरूम वेगवेगळं आहे.
बाथरूम छोटी आहे. हा.
गिझर पण आहे बघ काकी.
ते बरं, वेगळं वेगळं.
वेगळं वेगळं. ए, तोपर्यंत बाथरूम मध्ये जाऊ दे काही सामान आलेपर्यंत
हा, ते बघ, गिझर पण आहे. हो हो, थांबा.
बघा आम्ही सर्व स्टाफला घेऊन आलो आहे आणि इथे बघा सर्व आम्हाला प्रॉपरली लावायचं आहे.
ना काकी, बाथरूम मध्ये जाऊ दे.
प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला नंतर एक्सप्लेन करतो. सर्व छोटं छोटं सामान आतमध्ये आलं आहे आणि मोठं मोठं बाहेरच राहिलं. त्यांना बोललो होतो की कपाटं बेडरूममध्ये पाहिजे, तर कपाटं पण बाहेरच आहे सर्व. चला तुम्ही बघा आणि मला जरा जाऊ द्या आज बाहेर.
होय, आपण आपणच बंद होते.
सोडते.
या, मला जरा बाहेर जाऊ द्या.
चला जाणार.
तिथे पण जायला जागा नाही. सर्व गोष्टींना थोडेफार आत बाहेर आत बाहेर करून घ्यायला पाहिजे.
हो.
हे बघा स्टँड पण तुटलं आमचं. आणि तुम्हाला दाखवतो तिकडे मांडणी पण बघा, ते कशी हे मांडणी पण जरा ऑलमोस्ट तुटलेली आहे. आणि त्यानंतर हे पण बघा, हे पण सर्व एकदम असं दब दबला गेलेलं आहे. बेड बेड बघा, बेड फाटला बघा. हे असं फाटलेलं नव्हतं आमचं बेड, व्यवस्थित होतं.
तर हा बघा आमचा प्रॉब्लेम. आता हे सर्व लावायचं व्यवस्थित. भाईला घेऊन नाही आलो, भाई आणि दिल बंगल्यामध्ये. आणि सर्व आता शिफ्टिंग काम सुरू झालं बघा तिकडे, फटाफट फटाफट एक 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 करून.
जागा आहे बाकी.
वॉशिंग मशीन जाते आणि तुम्हाला मी बाहेर दाखवतो.
हा, हात घालायला
आमची चावी पण इथेच राहिली, काढली पाहिजे, नाहीतर राहायची इकडेच. आणि बाहेर तुम्हाला बघायचं तर बघा लाईट नाही आहे, लाईट लावायला लागेल आपल्याला.
गेली काय माहिती, कुठेतरी लावली असेल.
हे सर्व प्रॉपरली लावून त्यांनी कबाटं पण इथेच ठेवली, कबाटं आपल्याला आत ठेवायला पाहिजे होती.
हा दिवाण राहू दे बाहेर बापू.
दिवाण, हा दिवाण तात्पुरते बाहेर घ्यायला लागेल.
बाहेर घे.
आतमध्ये काय नाही ना तुझ्या?
नाही, काय नाही, खाली.
मी करू उभं? नाही, असं येईल येईल येऊ दे.
गेली ना.
चला पहिलं बघ आमचं दिवाणच बाहेर चाललंय. फिरवता येतोय का बघ, थोडासा तुझ्याकडे फिरला की झाला. हा फिरला फिरला, ओके चला आणा.
फिरला. आता बेड आधी टाकूया आतमध्ये.
ते किचन तिथे नाही.
होय, हळूहळू.
हळू घ्या.
हा, हे बघ इकडे राहिलो. काकी या तुम्ही बाहेर.
आम्ही सुरुवातीला सर्व अरेंजमेंट कशी करतोय बघा, हे सर्व गडबड बघा.
होय.
आणि बाथरूममध्ये आम्ही सर्व ठेवलं आहे बघा इकडे, हे बघा दिसतंय का सर्व वॉशिंग मशीन.
कारण सामान आहे ना, त्या ज्यांनी सामान उतरलं आणि तेवढं सगळं हॉलमध्ये एकाच एक टाकून ठेवलं आहे. आम्ही पहिलं काय सांगितलेला, बेड बेडरूम मध्ये जाऊ दे आणि दोन
हम्म.
हा, साऊथ.
कपाटं बेडरूम मध्ये जाऊ दे, पण त्यांनी सगळं हॉलमध्ये ठेवलंय सामान.
बघा ना, दोन्ही कबाटं जर गेली असती तर त्यांना जागा जागा झाली असती ना.
मग तर सामान जास्त नाही वाटलं असतं, जागा झाली असती.
तर बाकी सर्व बाकी सर्व आपण वॉशिंग मशीन इकडे ठेवली, टी व्ही पण इथेच
मग काय साऊथ.
हा.
ठेवलं. हे पण सर्व आता तात्पुरते असं ठेवलं, नंतर मग आपण अरेंजमेंट करू, बरोबर.
होय.
साऊथ.
ही गडबड आणि त्यांची गडबड अजून कशामुळे झाली माहिती काय, एक कबाट आमचा तिथे गेला ना, बंगलोमध्ये गेला, तर तो ब बंगल्यामध्ये सोडायला दोन माणसं बंगल्यामध्ये गेले आणि दोन माणसांनी मग सुरुवातीला छोटं छोटं सामान वरती टाकलं, म्हणून भरपूर गडबड झाली.
हा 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 थांब एक मिनटं, मी लिहून घेते, थांब.
आता ते गडबड सॉल्व्ह करायची.
थांब थांब.
चला एक कबोर्ड आतमध्ये आणलेला आहे आणि आम्ही तुम्हाला रिकमेंड करत नाही, केला तर कंपनीवाल्याकडनं करा, कारण चला आमचं फर्निचर एवढा पण नवीन नाही आहे, मीडियम नवीन आहे, पण नवीन फर्निचर असेल तर प्रोफेशनलकडनंच करा, ते बांधून बिंधून व्यवस्थित आणतात, नाहीतर तुम्हाला डॅमेज दाखवतो प्रत्यक्ष जे दिसतंय आम्हाला.
व्यवस्थित आणतात, नाहीतर
हे बघा, हे हा न्यूली पेंटेड होता आमचा, पेंट नवीन केला होता आम्ही.
हा.
हे बघा, हे बघा, हे दिसते स्क्रॅच, हे इकडे पूर्ण स्क्रॅच आहे बघा.
हा, नवीन कपाट होता.
म्हणजे त्यांनी एका साईडला ना ट्रकमध्ये चढवताना झोपवतात ना, तसं केलं.
हा, तसा त्यांनी झोपवला आणि आरसा दाखव.
आणि त्यासोबतच हा आरसा बघा बाहेर आलाय बघा, असं वाटतं पडेल तो. ह्याचं काय झालंय, हे आतून स्क्रू निघाले.
हा, आतून स्क्रू. हा.
आणि त्यासोबतच आता हे दाखवतो, ह्याच्या पाठची गादी काढ काजल, ह्याच्या पाठची गादी पण डॅमेज केली बघ त्यांनी, दाखवतो. अशी होती का तूच सांग मला.
नाही, फाटली पूर्ण.
ती बघ तिथे
नाही ते हे, हा बाई बाई
कोपऱ्यात ना ती.
हे बघा, हे कोपऱ्यात, हे बघा ही, हे बघा हे फाटली बघा इकडे, ही अशी होती काय?
होय.
नाही, नवीन होती.
नाही.
हे तर आत्ता दिसतंय, आता मांडणी बघितलीस ना बाहेर कशी आहे.
हो, मांडणी काय केली, स्टँड कसा झाला.
हो, वाकडी झाली मांडणी.
मग
चला हवा छान येते.
आता तो कबोर्ड
हा.
अगं एकट्याच सामान नाही ना.
थांबा, तिकडे उचलायला लागेल जरा, थांबा.
हा.
तुझा पुट्टा निघाला बापा एक.
पुट्टा गेलेला आहे माझा वहिनीकडे परत, पुट्टा गेलेला वहिनीकडे भेटायला.
काय केला?
तिकडे आमचं कबोर्ड आलेलं आहे. हे आपण डॅमेज झालेला दाखवतो कसा डॅमेज झालेला आहे.
हा.
फिरवा फिरवा, गोल फिरवा, प्रदक्षिणा घाला.
असाच टाकला असता म्हणून मी उभी आहे पाठी.
पडेल मागे.
हात बघ तुझा.
नाही का बाहेर आहे.
इथे बघा दाखवतो, हा बघा काच फुटलेली आहे, दिसतंय काय?
होय.
तर असे डॅमेज होतात बघा.
हम्म.
हे कंपनीवाले असतात ना तर ते बरोबर असं रॅप करून आणि सर्व घाण झालेलं आहे.
होय.
अशा प्रकारे दोन कपाटं बसलेली आहेत.
दोन कपाट.
चला, हेच ऍक्च्युली ते जेव्हा सामान आणत होतं तेव्हाच करायला पाहिजे होतं हे.
ते काच.
त्यांनी त्यांना बोललो होतं ना कपाट आतमध्ये ठेवायची आहेत.
आपली ट्रेन हे झाली ना, कॅन्सल झाली, नाही तर आपण असतो त्या दिवशी इकडे.
होय.
ट्रेन कॅन्सल झाली आपली.
आता जरा जागा वाटते इकडे काहीतरी.
हा, आता बघ जरा.
हे पण आतमध्ये बेडच्या ह्याच्यावरतीच जायचं.
बेडची बेडची आहे ती.
हे ह्याचं आहे मशीन.
बघा मी जरा काहीतरी कामानिमित्त खाली आलो होतो, गाडीमध्ये आपली काहीतरी वस्तू राहिली आणि तुम्ही बाहेर पाऊस बघू शकता, एकदम छान वाटतंय. आणि बिल्डिंग्स आणि बंगलोज पण आहे बघा समोर. हाच बंगलोचा व्ह्यू आपल्या विंडोमधून आहे. आपली गाडी पण एकदम व्यवस्थित, इकडे आपली पार्किंग पण आहे गाडीला. आणि ही आपली सोसायटी बिल्डिंगच्या ऑपोजिटला फुल ग्रीनरी व्ह्यू आहे. चला आपण जाऊया वरती, आपलं सामान शिफ्टिंग बाकी आहे ना. ओके, चला दिवाणचं लावलंय ना सर्व.
हा, हे बघ स्क्रू लावायला लागतोय.
ओके, आता हे दिवाणचं आपण सर्व फिट करूया प्रॉपरली. हेच सामान त्या शिफ्टिंगच्या वेळी असतं तर पटकन झालं असतं मी हे सर्व.
ठेवायची कुठे मांडणी? हा बाबू.
हे राहिलं बरोबर. आणि त्याच्यावरती आपली गादी
पण अजून त्याचे सामान ठेवायचं आहे म्हणून काय ठेवलंय नाही ते.
आता ठेवूया, तिकडे तर जागा आहे थोडी. एक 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 करून सेट झाला बघा सर्व. आणि हे सर्व सामान तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला अडचण दिसते पण ह्याच्यातलं थर्टी फॉर्टी पर्सेंट सामान हे होमस्टेमध्ये आम्ही सर्व आता यूज करणार आहे. जसं आमचं ओव्हन इकडे आहे बघा, ओके, जे एक्स्ट्रा भांडी आहे जे आपण विक्रोलीच्या त्या घरी ठेवली होती ते सर्व आता होमस्टेमध्ये भांड्या किती लागतात आहेत, cooking किती होते, त्या निमित्ताने हे तुम्हाला आता अडचण वाटेल.
हो.
आता आमची एक एक्स्ट्रा शेगडी होती ती पण आम्ही आणली याच्यात कुठेतरी, ती शेगडी आम्हाला तिथे लागणार आहे होमस्टेमध्ये, वरती ठेवलेली आहे.
हा, वरती गेली, वरती ठेवलेली आहे.
म्हणजे असं उदाहरण देतो की हे सर्व सामान यूज होणार आहे, पण ते नंतर यूज होणार आहे थोड्या वेळाने.
किती वर्षाचा संसार, असं दोन तीन वर्षाचा थोडा आहे संसार.
हम्म.
सगळं लागतो की नाही आपल्याला सामान.
आता बघा ही पण मांडणी आम्ही विकणार होतो, पण नंतर विचार केला घ्यायला गेलो तर हीच मांडणी आता मला अडीच तीन साडेतीन हजारला ही मांडणी म्हणतात आहेत.
हो. होय, तेव्हा ती अठराशे रुपयाला होती.
फक्त आण ठीक आहे, आता हे आहे, पण परत मग सामान भांडी लावायला अडचण होणार ना, तर मांडणी इकडे लावली व्यवस्थित तर एकदम अजून पण सर्व सेट होते बघा. आता दिवाण सर्व सेट इकडे झालं, फ्रीज इकडे लावलेलं आहे बघा. तुम्हाला कोकणातला पाऊस दाखवतो बघा, सर्व काही इकडे भरलंय बघा, पाणी दिसतंय तुम्हाला. आणि तुम्ही आता विचाराल की मी एकटा कुठे चाललो, तर एम एस सी बीवाली म्हणजे इलेक्ट्रिसिटी जे डिपार्टमेंट आहे त्यांनी मला फोन केलं होतं, तुमच्या इकडे जी लाईट गेली होती ती आली का? तर ते बोलले काम झालेलं आहे, पण तिकडे मी चेक करायला लावलं तर आपलं काहीच काम तिकडे झालेलं नाही, म्हणजे लाईट आलेलं नाही आहे. आणि आत्ताच गेलं पाहिजे उजेडात, नाही तर त्यांना रात्र झाली की मग ते काम काहीच करणार नाही. बघा मग एवढी धडपड असते. आणि समोर बघा पाणी किती भरलंय बघा. तिथे बघा बंगल्याच्या बाहेर पोहोचलोय आणि तुम्हाला प्रॉब्लेम दाखवतो बघा. हे बल्ब पेटवले नाही तरी ते पेटलेले आहेत बघा. म्हणजे काय होतं ते सर्व लाईट्स ना ऑन ऑफ ऑन ऑफ होत होते, पेटवले नाही तरी ऑन होतात ते. बघा हा जो प्रॉब्लेम बघा, हे तीन बल्ब पेटलेले आहेत, तीन बल्ब बंद आहेत बघा. आणि तो जो आपला फोकस आहे तो पण मध्ये बंद चालू बंद चालू होतोय. बटन तर मी बंदच केलेत, पण बघा हे प्रॉब्लेम होता. आणि एम एस सी बी वाले बोलले की काम करून गेलेत, तर काम तर काय झालं नाही. आणि आतमधले लाईट पण सर्व बंदच आहेत. तुम्हाला दाखवतो बघा, ही जी लाईट पेटली ती एक आतमध्ये किचनची पेटते भाई, हे बघा हे पेंट पेटत नाही.
नाही, डीम आहे.
आणि फॅन लावला की बघा ही लाईट बघा कशी झाली. हे बघा फॅन फॅनचं बटन दाबतोय मी आणि लाईट बघा कशी होते. आणि इकडे बघा पाठोपाठ एक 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 कामं बघा किती असतात. हे बघा ही पण बघा कशी डीम पेटते, नाही झालं ना म्हणजे काम.
डीम आहे. ते बघून.
आता परत मला एम एस सी बी वाल्यांकडे जायला लागेल आणि सांगायला लागेल की काम केलं कुठे तुम्ही. आणि पाऊस बघाल तर बघा पाऊस पण भरपूर आहे इकडे. चला चेक केलं की लाईट आलेली नाही आहे. आता मी चाललो परत एम एस सी बी ऑफिसमध्ये. ते म्हणतात ना कामात काम, तर ते उदाहरण इकडे तुमच्या समोर आहे. आता तिथे शिफ्टिंगचं काम पहिलं हे बघा, इथे पण सामान भरपूर होतं तर हे व्यवस्थित केलं. मग तिकडचं शिफ्टिंगचं काम, त्याच्यामध्ये आपल्याकडे लाईट नाही आहे. आता लाईट नसली, काल इव्हन आम्ही रात्री आलो ना तर त्या तिथे गेलो होतो फ्लॅटमध्ये, आणि फ्लॅटमध्ये तुम्ही पसारा बघितला, मग सर्व आम्ही तिथून परत इथे आलो आणि इथे बघितलं तर लाईटच नाही रात्रीची. तरी साडेतीन होते म्हणून दोन तीन तास बिना लाईटचे काढून सकाळी काय पावसामुळे वारा येत होता. पण आता जर लाईट नसली तर राहणार कसं इकडे आपण. संध्याकाळची वेळ आहे, पाऊस पडून पडून बघ कसं हिरवागार झालाय. पाऊस कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. माझी गाडी पण तिकडे उभी गेली बघा. जाऊन भेटून आलो, त्यांनी एक नंबर दिलाय, पण त्यांना पण सर्वीकडे प्रॉब्लेम आहेत ना हे, तर तास दीड तास लागतील बोलले ते अजून. पण आजच्या तरी लाईट आली पाहिजे आपल्याकडे, नाही तर काळोखात झोपायला लागेल परत. काल रात्र तर पूर्ण काळोखातच गेली आमची, आजची जरा होऊ दे जरा बरोबर. आता मी चाललो आहे परत आपल्या फ्लॅटमध्ये, जिकडे आपले दोन स्टाफ म्हणजे काकी, वहिनी, काजल आणि मम्मी तिथे आहे, तिथे जातो आणि त्यांचं काम किती झालं बघतो. बघा मी पण तिकडे हेल्प करायला गेलो होतो, पण हे पण जर आपण धावपळ केली नाही तर ही लाईट ना एक दोन दिवस का तीन दिवस पण येणार नाही. म्हणून सांगतो ना, पावसात बघा कशी लाईट जातात, काय गॅरंटी नसते पावसात पण. संध्याकाळची वेळ आहे आणि पाणी बघा मधी मधी पण थोडं थोडं थोडंसं असं पाणी दिसतंच आहे आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे बघा. तर आपण आता बघा आपल्या सोसायटीमध्ये एंटर करतोय आणि इकडे बघून तर असं वाटतंय की इथे सुद्धा लाईट गेलेली आहे. आपली तरी कारमधली लाईट लावूया आपण. हो गॅरंटी, इकडे समोरची लाईट गेलेली आहे. तर फायनली गाडी बघा मी बिल्डिंगच्या आतमध्ये घेतलेली आहे. आता बघूया आपली पार्किंग कुठे आहे. जरा पुढे जाऊन आपली पार्किंग आहे, इथून जायचं आणि आपल्याला आता राईट घ्यायचं, आपली पार्किंग आली समोरच. माझी गाडी पण इकडे लावलेली आहे बघा. एक चांगली गोष्ट आहे की आपल्या गाडीला इकडे पार्किंग मिळाली आहे, म्हणजे गाडी अशी जास्त भिजणार होता नाही. आता तुम्हाला बघा आवाज येत असेल, पावसाचा आवाज येत असेल, पण आतमध्ये गेल्यावर बघा एकदम शांत. माझा गॅस राईट होता, सोसायटीची लाईट गेलेली आहे, म्हणजे लिफ्ट पण आपली चालणार नाही.
कोण आहे?
झालं,
काय झालंय? काय अजून काय सुचतच नाही.
हे काय आहे?
आता इकडची पण लाईट गेली ना.
ते हे दिलात ते तुमचा ना?
होय.
हा, हे बेडशीट इकडे घालायचं आहे.
आपली लाईट यायला अजून एक तास आहे. कमीत कमी इकडे बाहेरचा व्ह्यू तरी चांगला आहे बघा. एकदम छान. आणि बरोबर गाडी आपण ह्याच्या खालीच पार्क केलेली आहे.
पिकअप
ओके, इकडे सर्व काम चालू आहे आणि त्यासोबतच हे बघा, ह्याचे पण दोन भाग झाले बरोबर, अर्धा इकडे आणि अर्धा तिकडे. आता हे बरोबर मला हे कसं एकात एक लावलं की जॉईंट होते, असं हे असं लावायला जॉईंट करायला लागेल बघा सर्व. आणि पॅसेज बघा केवढं मोठं आहे.
ना तो काकांचा त्या हा पाईपच आणली.
लाईट आली, थोड्या वेळासाठी गेली होती, काम चालू होतं बाहेर, माणसं बघितलं मी काम करत होते. आणि आमचं इकडे काम चालू आहे बघा माझं इथे.
वगैरे टाकायला लागेल.
आणि थोडेफार जे जे सामान आहे ते आपल्याला आपल्या बंगलोमध्ये न्यायचे, ते आपण इकडे ठेवलेत.
अजून एक टप लागेल, तो तसावाला तो.
पण आधी
करतील ना काय काय.
नाही, आम्ही पण पिझ्झा बिझ्झा करू शकतो ना.
नाही शेवटी ते याचा तुम्ही नाही आणलं तर काय करणार आपण? एक तर मला होमस्टे सांभाळू, घर सांभाळू की माझं सागर संगीत सांभाळू?
चला झालेलं आहे. चला हे घ्या, तू हे सांभाळ पहिला, स्टँड सांभाळ घे.
माहिती असते.
चलो झालं
बाई आता खुश होणार. स्टँड झाला, संपला
व्यवस्थित लावला ना
मस्त.
विषय.
आता, एकदम टाईट,
ते स्क्रू स्क्रू घट्ट केलेस का?
एवढं मोठं आहे.
ते एकदम टाईट.
अगं खूप सगळे कपडे राहतात.
लय कपडे राहतात त्याच्यावर.
आपले आजूबाजूवाल्यांचे सर्वांचे राहतात त्याच्यात. चला झालं तुमचं सर्वांचं.
झालं, चला.
झाले बाबा, चला.
झालं.
चला तात्पुरती काही घर असं दिसतंय, सांभाळून घ्या सर्वांनी.
आतून दाखव जा.
आतून दाखवू,
अजून पण भरपूर जागा नाही, भरपूर
इथे पण आपली लाईट लावून दाखवतो तुम्हाला, लाईट कुठे आहे, लाईटचं बटन. आणि आतमध्ये पण सध्यापुरती बघा असं अरेंजमेंट झालेलं आहे. टी व्ही पण ठेवलेली आहे, लावायची आहे, बेड बघा एक्स्ट्रा. आणि ही मॅट्रेससुद्धा आपल्या होमस्टेमध्ये जाणार आहे, म्हणजे आपले जे एक्स्ट्रा गेस्ट फ्युचरमध्ये झोपायला लागलं तर आपल्याला ही बेड आहे. म्हणजे थोडी गोष्ट इथून तिथे न्यायचं म्हणून तुम्हाला अशी अडचण दिसत असेल. आणि हा टेबल पण आपल्या कारमधला आहे, कारमध्ये ठेवायला घेतला आहे, म्हणजे लगेच ओपन करून. आणि डंबल्स विम्बल्स पण सर्व आपले होमस्टेमध्येच जाणार आहेत. तर अशी काहीतरी परिस्थिती आहे. फॅन ऑफ करूया, बाय बाय. इकडचे पण लाईट्स ऑफ करूया, बाय बाय.
Bye bye. हे बघा इकडे बाथरूम आहे, आंघोळीचा बाथरूम.
पाणी टाकणार आहे.
एकदम सुंदर आणि एकदम छान, अनयुज्ड आहे, यूज केलेला नाही. अरे बापरे, सामान राहिला काय? काय फॅन घेऊन जावा, जावा तुम्ही जावा, त्यांच्या अगोदर मी पोहोचेल बघा. आणा आणा,
बंद होईल हो.
नाही काकी चुकून ठेवलाय, लोक आहेत आतमध्ये नी.
आमची लिफ्ट आमची लिफ्ट फास्ट आहे तुमच्यापेक्षा. हे बघा सर्व सामान चोरी करून घेऊन चालले आमच्या फ्लॅट.
काकीला आण टाकली शेवटी.
हे आमचे सर्व सामान चोरी करून घेऊन चालले लोक. चला या साईडला काकी, राईटला आहे बघा, गाडी इकडेच उभी आहे बघा आपली गाडी आहे म्हणून एवढं सर्व सामान जातोय, नाहीतर हे बघा आपली गाडी इकडे उभी आहे, कशी चकचक ते.
पप्पू, प्लंबरला बोलवलंस ना तर तो मशीनचा पण काम करेल, वॉशिंग मशीनचा आणि टीव्हीचा.
बोल.
टीव्हीचा नाही काम करत.
टीव्हीला इलेक्ट्रिशियन लागणार, बसवायचं नाही
नाही.
आता ही आपल्याला अशी जागा खाली दिसते.
आपल्याला.
मे महिन्यात ना इकडे जागा खाली नसणार.
हो.
मे महिन्यात सर्व ते ओनर्स येणार ना इकडे राहायला.
हा, हम्म. सगळे येतात तिथे मग.
हे बघा प्रेझेंटली लाईटची कंडिशन दाखवतो बघा. आता मी माझा फ्लॅश ऑन केलाय म्हणून हे बघा, हे बघा कशी डिम लाईट होते बघा बघा. आणि बाहेरचे ते ब जे तुम्हाला मटके दिसतात ते चालू पण नाही केले तरी ते चालू आहेत बघा, बटन चालू नाही ते. आणि डीम लाईट आहे ना सर्व. आता ही माझी फ्लॅश लाईट ऑन करते म्हणून ते दिसतंय बघा. दिलू पण इकडे बसलेली, दिलू
हा, आता लावायला असतो म्हणून, हा म्हणून आम्ही पावसामध्ये इकडे राहत नव्हतो.
लाईटीचा. हां,
पण आता काय वेळ आली आहे तशी राहायची.
आणि इकडे पण बघा, आता हे माझा फ्लॅश लाईट ऑन आहे म्हणून तुम्हाला आता तसं दिसतंय. फ्लॅश लाईट बंद केल्यावर बघा सर्व डीम आहे ही लाईट. तर अशा प्रकारे आम्ही इथे आमचा आजचा ब्लॉग ही संपवतो. आणि आता आम्ही जेवणार आहे वरण भात आणि बटाटा. दुपारी पण आम्ही तेच जेवलो. बटाटे आहे का दाखवायला काजल?
बटाटे नाही संपली.
संपली. आणि आता बघा घेऊन आलो आम्ही भाजी पावसाची बघा, कारण घरी भाजी असलेली
घेऊन आलोय भाजी, पण फ्रिज नाही चालू करू शकत आपण.
आहे पाणी पण ग्लास.
फ्रीज चालू नाही आपला. बघा फ्रीज चालू करायचं आपल्याला, तर लाईट नसली की काय सुचतच नाही ना.
काय सुसेनासा झालाय मला तर. काय नाही.
ओके चला भाई, बरोबर होतात ना? दिलू बाय बाय, दिलू बाय बाय. आता जरा तुम्हाला इकडे कालोख टाईप वाटेल कारण इकडे लाईट गेलेली आहे. आता मी फ्लॅश लाईट ऑन करतोय बघा. आणि आमच्या आज रात्रीची तयारी काय आहे ही?
पावटे
नाही आता रात्री पावटे नाही बनत आहे ना?
नाही, आता सोलून ठेवते सकाळी करायला.
ओके.
आता बटाटा तेंडल्याची भाजी, वरण भात.
हम्म. वाजले बघा किती.
आणि लाईट नाही ना, त्याच्यामुळे काय सुचत नाही करायचं.
आणि एम एस सी बी वाले काय बोलले?
उद्या येतो बोलले, तीन दिवस झाले लाईट नाही आहे.
उद्या येणार.
उद्या येणार बोलले काय तर काय माहिती.
मोबाईल आणि चार्जर घेऊन आहे. आता मी हा मोबाईल आणि चार्जर घेऊन चाललो काकीकडे, आपले जोईल काकी ना समोरचे, तिकडे चाललो. का तर फक्त अठरा टक्के बॅटरी आहे आणि आमच्याकडे अशी परिस्थिती आहे ना, जर प्लग लावला तर चार्ज पण नाही होत, फॅन पण नाही चालू होत बघा.
फॅन पण नाही चालू होत.
फक्त हे लाईट थोडेसे डीम लाईट चालू आहे तेवढेच. काय माहित नाही काय करंट उलटाच उलटा चालू आहे, पण परिस्थिती दाखवतो तुम्हाला बघा. गावी अशी परिस्थिती असते. आणि सर्व आम्ही बघा व्यवस्थित करणार आणि मग होमस्टेमध्ये तुम्हाला सर्वांना बोलवणार, बरोबर?
हो.
ही अशी परिस्थिती असते. लाईट गेली पावसात, लाईटीचा भरपूर प्रॉब्लेम.
पावसात खूप प्रॉब्लेम होतो.
आणि तुम्हाला आज हे पण सांगतो, आजचा व्हिडिओ कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर फर्स्ट क्लास डब्याचा काजल, तो पण मी काकीच्या घरी जाऊन एडिट केलं आणि मोबाईलच्या इंटरनेटनी तो अपलोड केलं यूट्यूबवरती.
हो. जाऊन हो. हो.
आणि मग म्हणजे त्याला किती वेळ गेलं आणि मला एक्स्ट्रा रिचार्ज पण मारायला लागलं, कारण डेटा अडीच G B per day data पण संपला माझा.
हो, डेटा संपला.
ते मारून मग तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर उद्या पण मला वाटतं जर लाईट नाही आली तर असंच करायला लागेल. आणि आता सध्या मी जातो आहे चार्जर बघा, चार्जर आणि मोबाईल घेऊन काकीच्या घरी, कारण मोबाईल तरी चार्ज पाहिजे. चल जाऊन येऊ.
हा जा, छत्री घेऊन जा.
ओके, काय करता तुम्ही?
पावटे सोलते.
जाऊन येतो काकीच्या घरी. हा काय
हा जा चार्जिंग करायला ना.
आता फ्लॅश लाईट चालू आहे म्हणून दिसतंय, नाही तर असं काय दिसतंय आमच्या घरी बघा.
काय दिसतंय बघा काळोखात कसं राहायचं. म्हणून पावसामध्ये आम्ही मुंबईला जायचो.
बरोबर,
हा पावसामध्ये इथे राहत नव्हतो ना, या कारणामुळे लाईटी जातात.
हो बरोबर.